आपल्याला महाराष्ट्राचा इतिहास अशा गोष्टी सांगतो की एका व्यक्तीनं कसं स्वराज्य उभा केलं, एका व्यक्तीनं कसं मुघलाला पळता भुई थोडी केली होती, एकाच्या युद्धकौशल्यामुळं जसं गनिमीसुद्धा लोटांगण घालायचे, ह्या सर्व गोष्टीचं उदाहरणं महाराष्ट्राला पूर्ण आतापर्यंत भेटलेले आहेत. पण ह्या राजकारणामध्ये सुद्धा एक असा वीर आहे, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना फेस करण्यासाठी, यांना हरवण्यासाठी भारतामधील सगळ्यात मोठा पक्ष आणि जगातील सगळ्यात मोठा पक्ष आहे असा दावा करणारे भाजपवाले किंवा भाजप पक्ष हा फक्त उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी काय काय करेल याचा थांग पत्तासुद्धा लागणार नाही. एकाला पाडण्यासाठी त्यांनी तीन तीन उभा केले, एकाला हरवण्यासाठी दोन दोन घरं फोडले, तिसरा भाऊच उभा केला. आता भविष्यामध्ये नेमकं काय होईल? मित्रांनो, मी आपला मित्र जगताप आर्य, तुम्ही बघत आहात आपलं आवडतं चॅनल. बघा, फक्त उद्धव ठाकरेंना पाडण्यासाठी, उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी, उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवण्यासाठी एवढा अट्टहास करायचा तेवढा केला, पण सगळा वाया गेला की काय? किंवा एका व्यक्तीला भिवून एवढ्या भूमिका बदलून दोन दोन पक्ष फोडून दोन दोन चिन्ह पळवून तरीही एवढी धसकी उद्धव साहेबांची लागली की आता सख्या चुलत भावाला पळवून आणलं. बघा मित्रांनो, सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये एक स्थानिक पक्ष म्हणून शिवसेना ही खूप पॉवरफुल होती आणि शिवसेनेशिवाय भाजपचं अस्तित्व महाराष्ट्रामध्ये असेल असं वाटलं सुद्धा नव्हतं. पण मोदी लाटेमुळं शिवसेना आणि भाजप यांची सत्ता स्थापन झाली आणि त्यामधून उद्धव ठाकरेंनी एक्झिट केली आणि त्यांनी फारकत घेतली भाजपपासून. कारण वैयक्तिक मतभेद असतील, वैचारिक मतभेद असतील किंवा राजकीय मतभेद असतील, आपल्याला तेवढे डीपमध्ये जायचं नाही. मग दोघांची युती तुटली. त्यानंतर यांच्या पुढे सगळ्यात मोठा काटा होता तो म्हणजे उद्धव ठाकरे. काय माहीत, थोडं काहीतरी फडणवीसांच्या युगला थोडंसं ठाकरेंनी हर्ट केलं होतं आणि त्यांना तोंडघशी पाडल्यामुळं त्यांच्या पुढे पर्यायच कुठला नव्हता. मग अशा वेळेस त्यांच्या पुढे एकच पर्याय होता की आपला बदला घ्यायचा आहे आणि उद्धव ठाकरेंचा जो पक्ष आहे तो पक्ष संपवायचा आहे. त्यामुळे त्यांनी परत यांचेच लोक फोडले, म्हणजेच हिंदुत्वाचा दावा करून हे शिंदेंना फोडलं गेलं आणि शिंदे काही आपल्यासोबत खासदार आणि आमदार घेऊन फुटले. त्यावेळेस असं वाटलं होतं की आता शिवसेना संपली, कारण चिन्ह पण गेलं आणि नाव पण गेलं. शिंदे साहेबांनी शिवसेनेवरती दावा केला. आता जगामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा ही गोष्ट प्रथमच घडली. अशी गोष्ट की बापाच्या एखाद्या संघटनेवरती किंवा सेनेवरती त्याच्या लोकांचा हक्क न असता एका कार्यकर्त्याचा हक्क दाखवला गेला. ठीक आहे. आणि एवढं करूनही, एवढा पक्ष फोडून, नाव फोडून, चिन्ह फोडून, खासदार, कार्यकर्ते, आमदार फोडून सुद्धा त्यांना अजून भीती वाटायला लागली की नाही, महाराष्ट्रामध्ये स्थानिक पक्ष म्हणून उद्धव ठाकरेंचा शिवसेनेचा दबाव दबदबा तसाच आहे. ते मुंबईमध्ये असेल किंवा नाशिक भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वावरती तुम्हाला प्रश्न पडला असेल, हिंदुत्वावरती कसं काय, भाजप पण हिंदू पक्ष आहे, पण भाजप हा केंद्रामध्ये चालतो आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रीयन हिंदुत्व जे पुढे आणलं ते म्हणजे उद्धव साहेबांच्या, बाळासाहेबांच्या शिवसेनेनं. आणि ही शिवसेना त्यांच्या वाटेमधला काटा बनत होती. अशा वेळेस यांचं मतदार डायव्हर्ट करण्यासाठी त्यांनी अजित पवारांना फोडलं. मग त्यांना माहित होतं की काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, शिवसेना तोडली पण अजून राष्ट्रवादी सहकार्य करून राष्ट्रवादी अजून परत उभारणी करेल. त्याच्या माध्यमातून त्यांनी परत अजित पवारांना पण त्यांनी फोडलं. मग चुलत्यापासून पुतण्यांनाही अलग केलं, मित्रापासून मित्रांना, गुरुपासून शिष्यांना अलग झालं, परत चुलत्यापासून पुतण्यांना अलग केलं आणि राष्ट्रवादीची शक्ती मारायचा प्रयत्न केला. त्यावेळेस यांचं पण चिन्ह गेलं, यांचं पण नाव गेलं, दोन्हीकडची अवस्था सेम होती. आता बघा, पुढल्या पक्षाचा आपण कार्यकर्ते, नेते, प्रमुख नेते फोडले तरीही त्यांना उद्धव साहेबांची भीती वाटायची. आता हे त्यांना भीती काय वाटायची हे माहिती नाही. बघा, एक उदाहरण पाहून घ्या. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराजांचे काही फितूर होऊन गेले तरीही औरंगजेबाला, निजामाला, मुघलांना शिवरायांची भीती वाटायची. असंच उद्धव साहेबांची भीती ही यांना वारंवार वाटायला लागली. आणि अशा वेळेस परत करायचं काय, जे ठाकरे बाणा आहे, जे ठाकरे नाव आहे, हे ठाकरे नावच आपल्याला पळवावं लागेल. मग याचा फायदा आपल्याला ह्या लोकसभेला, विधानसभेला होईल. म्हणून त्यांनी शेवटचा डाव टाकला. तो शेवटचा डाव होता तो म्हणजे raj thakare. आणि त्यांनी राज ठाकरेंना सुद्धा आपल्या याच्यामध्ये सामील करून घेतलं. म्हणजे एका ठाकरेला झुकवण्यासाठी आणि तीन तीन माणसं उभा केले, तरीही शाश्वती नाही की तिघांना सुद्धा हे शिवसेना किंवा uddhav thakare हे झुकतील. बघा, आता पूर्णपणे भाजप हे घाबरलेलं आहे, कारण त्याला ट्रिपल इंजन सरकार असूनसुद्धा त्यांना एका नवीन इंजनाची गरज भासली. तीन तीन इंजन आहेत, तीन तीन सरकार आहेत, तीन तीन पक्ष आहेत, तरीही त्यांना अजून एक इंजन आपल्याजवळ असावं असं वाटलं, म्हणून त्यांनी मनसेचं इंजन ओढून घेतलं आणि ठाकरे जे उणीव होती ठाकरे आडनावाची तेही भरून काढली. कारण ठाकरेचं स्थानिक लोकांवर जी पकड आहे ही एक महाराष्ट्रीयन आणि मराठी भाषा बघा, जो ठपका भाजपवरती होता की भाजप हे प्रत्येक प्रकल्प गुजरातला घेऊन जातं आहे किंवा एक महाराष्ट्रीयन एक ओढ किंवा लळा त्या मतदारामध्ये दिसून यावा, त्यासाठी raj thakare यांनी आतापर्यंत महाराष्ट्रीयन मराठी भाषा या करता लढा लढलेला आहे आणि याचाच उपयोग आपल्या राजकारणामध्ये राजकीय महत्त्वाकांक्षेसाठी घ्यायचा म्हणून त्यांनी राज ठाकरेंना सोबत घेतलं. आता प्रश्न इथं असाच येतो, आता raj thakare जर भाजपसोबत गेलेले आहेत मग अशा वेळेस तर मुंबईमध्ये गुजराती पाट्या लागल्या तर त्याला विरोध कोण करणार, हा एक प्रश्न सर्वसामान्यांना पडतोय. आता बघा, एका ठाकरेंना गाडण्यासाठी, एक फक्त पक्ष संपवण्यासाठी तीन तीन लोक तुम्ही उभा करताय, तरीही तुम्हाला याची गॅरंटी नाही की बाबा खरंच आपण याला पाडू शकतो काय, आपण याचा पक्ष संपवू शकतो काय, याची शाश्वती नाही. कारण जो प्रामाणिक शिवसैनिक आहे, जो बाळासाहेबाचा शिवसैनिक आहे, तो अजूनसुद्धा उद्धव साहेबांसोबत खंबीरपणे उभा आहे. फक्त इथं प्रश्न एवढाच येतो, तीन तीन तुम्ही लोक पळवूनसुद्धा, तीन तीन उभे करूनसुद्धा तुम्हाला अजून भीती कुठल्या गोष्टीची किंवा कुठल्या व्यक्तीची वाटते, हे तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगून ठेवा की खरंच भाजप ठाकरेमुळं घाबरले का, म्हणून त्यांना हे तीन तीन लोक एका ठाकरेच्या विरोधामध्ये उभा केलेत. तुमचं काय मत आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जो महाराष्ट्रीयन शिवसैनिक आहे, जो मराठी हिंदुत्ववादी शिवसैनिक आहे, जो हिंदुत्ववाद प्रबोधनकार ठाकरेंचा आणि बाळासाहेबांचा ह्या दोघांचाही सोबत घेऊन चालणारा आहे, तो नक्कीच उद्धव साहेबांसोबत 100% असणार, यामध्ये काही शंका नाही. तो शिवसैनिक प्रबोधनकार ठाकरे यांचे विचारही घेतील आणि बाळासाहेबांचे विचारही घेतील, यामध्ये काहीही शंका नाही. पण एकूणच वारंवार राहून राहून एकच गोष्ट वाटते की एका वाघाला हरवण्यासाठी तुम्ही चार चार एक टिंबटिंब उभे केले, फायदा काहीच होणार नाही.